बोलठाण शहरातील एका घरात दुर्मिळ होत चाललेला साप आढळला. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्याच्या बोलठाण शहर परिसरातील एका घरात एक दुर्मिळ होत चाललेला साप आढळून आला. या सापाला वन्य पशुपक्षी संरक्षण सामाजिक संस्थेचे सर्पमित्र सोमनाथ येवले यांनी पकडले. दुर्मिळ असा हा पिवळ्या ठिपक्यांचा कवड्या बिनविषारी साप असल्याचे लक्षात येताच नांदगाव वन विभागाचे वनरक्षक नवनाथ बिन्नर यांच्या मार्गदर्शनाखाली त्याला नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आले. सांगली, पुणे, नाशिक अशा महाराष्ट्राच्या काही भागासह गुजरातमध्ये देखील असा साप आढळल्याच्या नोंदी आहेत. मातृत्व शहरी भागात अत्यंत कमी प्रमाणात पाहायला मिळतो, असे सर्पमित्र सोमनाथ येवले यांनी सांगितले. या सापाच्या अंगावर असणाऱ्या पिवळ्या रंगाच्या ठिपक्यामुळे याला येलो स्पॉटेड उल्फ स्नेक नाव मिळाले आहे. लहान झुरळ, कीटकपाली आदी या सापाचे खाद्य आहे. तर हा साप मन्यार या अत्यंत विषारी सापाप्रमाणेच दिसत असल्यामुळे मारला जात असतो. त्यामुळेच हा साप सध्या दुर्मिळ होत चाललाय, असेही सोमनाथ येवले यांनी बोलताना सांगितले. शहरी भागातील वस्तीच्या ठिकाणी बऱ्याचदा साप आढळत असतात. असे न होण्यासाठी नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे. यामध्ये घराशेजारी रिकामी जागा असेल किंवा काही अडगड करून ठेवली असेल तर ती तिथून काढून टाकावी, जेणेकरून अशा अडगडीच्या ठिकाणी साप किंवा इतर सरपटणाऱ्या प्राण्यांना थांबता येणार नाही. त्याचबरोबर शेतकऱ्यांनीही शेतातील कामे करताना विशेष काळजी घेण्याची गरज असते, असे आवाहन वन्य पशुपक्षी संरक्षण सामाजिक संस्थेचे सर्पमित्र सोमनाथ येवले यांनी केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.